भगवती आदिशक्ती, जय श्री महाकाल. मंदिरात तुम्ही जाता, पाया पडता विग्रहाच्या आणि मंदिराला परिक्रमा मारतात. काही काही लोक मंदिराच्या पाठीमागे जाऊन पाया पडतात, ते पैसे वगैरे चिपकवतात, डोकं टेकतात. पण हे चुकीचं, योग्य नाही आहे. कारण मी जसं सांगितलं, गणपती बाप्पा आहे किंवा महालक्ष्मी आहे, असे बरेच देव आहेत, बरेच ऑलमोस्ट सगळेच देव आहेत की ज्यांच्या पाठीवर दरिद्रता किंवा निगेटिव्हिटीचा वास असतो. आणि तुम्ही तिथं पाठीला नका करू. पाठीला जर तुम्ही त्या विग्रहाच्या या त्या मंदिराच्या पाठी जाऊन जर पाया पडताय तर समजा ती निगेटिव्ह एनर्जी अट्रॅक्ट होणार तुमच्यावर आणि ती देवी शक्ती नाराज होणार. तिच्या पाया पडायचं तर चरणाला तुम्ही प्रणाम करा, माथा टेका, कळ, पण तुम्ही पाठीमागे जाऊन पाया पडणं योग्य नाही, पाया पडायचं नाही. विग्रहाच्या समोर तुम्ही पाया पडू शकता, प्रार्थना करू शकता. जी पण देवीची मूर्ती या फोटो असेल तुमच्या घरामध्ये, त्याच्या माथ्याला तुम्ही तिलक लावू शकता. या देव जे असतील त्यांची आपली क्षमता नाही की देवांच्या डोक्यापर्यंत आपण जाऊ किंवा तिलक लावू, त्यांच्या पायांना तिलक लावायचा असतो. तर ही माहिती माझ्याकडून तुम्हाला भेटलेली आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, फॉलो करा आणि जय भगवती.